आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. एक सौ चालीस किलोमीटर्स की range, full digital display, mobile and G P S connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी सीका S Y D, the big e scooter.
नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. न्यू अग्रवाल एजन्सीचे संचालक विशाल अग्रवाल यांचा वाढदिवस गोमातेचे पूजन करून उत्साहात संपन्न. रावेर शहरातील चौधरी नगर, दत्तात्रय नगर तसेच इतर कॉलन्यांमधील रस्त्यांची लागली वाट. नागरिकांना ये जा करण्यासाठी करावी लागते तारेवरची कसरत. घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ए सी सी, श्री जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस साठ एकोणनव्वद सत्तर व त्र्याऐंशी एकोणतीस सदुसष्ट चौवेचाळीस सत्तर.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ एस बोल्ट. एस बोल्ट, सी का S bolt. Smart choice, smart life.
Raver शहरातील न्यू अग्रवाल एजन्सीचे संचालक विशाल अग्रवाल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने श्रीकृष्ण गो सेवा समिती रावेर येथे गोमातेचे पूजन करून साजरा करण्यात आला. या प्रसंगी श्रीकृष्ण गो सेवा समितीचे मार्गदर्शक ह भ प ऋषिकेश महाराज, कपिल महाराज दुबे, सचिव चंद्रकांत चौधरी, उपाध्यक्ष अमोल पाटील, भूषण कासार, भास्कर बारी, भूषण अग्रवाल, अनिल पाटील, मुकेश बारी, राजू शिंदे, हर्ष केडिया व कृष्ण उतारी यांनी विशाल भाऊ व नव्याने पीपल बँकेचे चेअरमनपदी नियुक्त झालेले दिलीप पाटील व उप अध्यक्षपदी निवड झालेले राजेश शिंदे तसेच सरदारजी हायस्कूलमध्ये सचिवपदी निवड झालेले अक्षय अग्रवाल यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कपिल महाराज दुबे यांनी विशाल अग्रवाल यांच्या सामाजिक व धार्मिक आध्यात्मिक कार्याची जाणीव सर्वांना करून दिली. सचिव चंद्रकांत चौधरी यांनी गोशाळेचे आर्थिक नियोजन करण्याची विशाल अग्रवाल यांचे कार्यपद्धतीबद्दल माहिती दिली. अक्षय अग्रवाल यांनी विशाल भाऊ हे व्यापारी वृत्तीचे नसून त्यांच्यामध्ये सामाजिक कार्य करण्याची व दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्ती आहे असे सांगितले.
ऋषिकेश महाराज यांनी विशाल भाऊंच्या पारिवारिक जीवनातील घरातील वातावरण त्यांच्या आईमुळे आध्यात्मिक धार्मिक आहे व हेच संस्कार भाऊ जपत आहेत असे उद्बोधन केले. उपस्थित सर्वांनी विशाल भाऊ यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आपल्या आभारपर भाषणामध्ये vishalagrwal यांनी आपली ही गोशाळा जीर्ण झालेली आहे व नूतनीकरणाची आवश्यकता गरज आहे. ही गोशाळा एक चांगल्या मोठ्या स्वरूपात व्हावी, या ठिकाणी जास्तीत जास्त गोमातेचे संगोपन व आश्रयाची व्यवस्था व्हावी असा मानस व्यक्त केला व या कार्यासाठी आपले गौसेवक आमदार अमोलभाऊ जावळे यांनी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे वचन वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना दिले आहे. आपले गौसेवक आमदार अमोलभाऊ जावळे यांनी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे वचन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या फोनद्वारे दिलेली आहे. याचीच माहिती उपस्थित सर्व सदस्यांनी दिली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप. रावेर शहरातील चौधरी नगर, दत्तात्रय नगर व इतर कॉलन्या भागातील परिसरात अमृत योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्यासाठी करण्यात आलेल्या रस्ते खोदकामामुळे संपूर्ण परिसर चिखलमय झाला आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून वाहनधारक आणि पादचारकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत असून रस्त्यावर चालताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्ता खोदकामानंतर रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून संपूर्ण रस्ता चिखलात बदललेला आहे. दुचाकी, चारचाकी वाहने चिखलात रुतून पडत असून नागरिकांना आपली वाहने घराबाहेर काढणेही अशक्य झाले आहे. इतकंच नव्हे तर पायी चालणंही कठीण झालं असून शाळकरी मुलांची बस व इतर कामासाठी येणारी वाहने कॉलनीत प्रवेश करू शकत नाहीत, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत पालिका प्रशासन मात्र कोणतीही उपाययोजना करत नसल्याने रहिवाशांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. नगरपालिका प्रशासन मात्र सोयीस्करपणे याकडे दुर्लक्ष करीत असल्याची नागरिकांमधून ओरड होत आहे. बऱ्याच ठिकाणी मुरुम टाकण्याचे काम सुरू असून या मुरुम जाळा मोठा टाकत असल्यामुळे यावरूनही रस्त्यात नागरिकांची मात्र चांगलीच तारांबळ उडत असून नागरिकांचे चांगलेच हाल होत आहे. याकडे प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन नागरिकांना रस्ता व्यवस्थित करून द्याव्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. नगरपालिका कर्मचारी कर वसुलीच्या वेळेस नागरिकांकडे चकरा मारत असतात आणि नागरिक काही समस्या घेऊन गेले तर त्यांच्याकडे मात्र सोयीस्करपणे कानाडोळा करतात. त्यातच नगरपालिका कार्यालयात अगोदरच कर्मचारी वेळोवेळी मिळत नाहीत. कर्मचाऱ्यावरही कोणाचेही बंधन नाही, ते त्या सोयीनुसार नगरपालिकेमध्ये काम करताना दिसून येत आहेत. नागरिक मात्र फक्त चकरा मारूनच हैराण झाले आहेत. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी लक्ष देऊन नागरिकांच्या समस्येला प्राधान्य देऊन समस्या सोडवण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.